ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan पूर्वेतून घरातून बेपत्ता झालेल्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या मुलीचा मृतदेह कल्याणजवळील बापगाव परिसरात आढळला. या मुलीसोबत लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. पोस्टमार्टमच्या अहवालानंतर हत्या कशी झाली, लैंगिक अत्याचार झाला का हे स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी कल्याण कोळशेवाडी पोलीस पुढील तपास करतायत. कल्याण पूर्वेतील चक्कीनाका परिसरात राहणाऱ्या तेरा वर्षाची एक अल्पवयीन मुलीने सोमवारी सकाळी तिच्या आईकडून दुकानातून खाऊ आणण्यासाठी वीस रुपये घेतले. पैसे घेऊन ती दुकानात गेली, परंतु घरी परत आली नाही. आठ ते नऊ तास मुलगी घरी न आल्यानं पीडित कुटुंबियांनी या संदर्भात कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कोळशेवाडी पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला. पोलीस या प्रकरणाचा तपास करत होती. दुसरीकडे मंगळवारी सकाळी कल्याण नजीक असलेल्या बापगाव परिसरात एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आला. याबाबत कोळसेवाडी पोलिसांना देखील माहिती मिळाली. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेल्या अपहरणाच्या गुन्ह्याबाबत तपास करणाऱ्या पोलीस अधिकारी बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीच्या वडिलांना घेऊन बापगावात पोहोचले. अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या वडिलांना दाखवण्यात आला असता वडिलांनी ही मुलगी त्यांचीच असल्याचं सांगितलं. या अल्पवयीन मुलीची गळावळून हत्या केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तिच्यासोबत लैंगिक अत्याचार झाला आहे की नाही या संदर्भातली माहिती मुलीच्या मृतदेहाच्या पोस्टमार्टमच्या अहवालानंतर समोर येईल. याबाबत मुलीच्या वडिलांनी त्यांच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर त्याची हत्या करण्यात आली आहे. माझा दोन लोकांवर संशय, मात्र याचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आरोपींना अटक करावे. ज्या दुकानात माझी मुलगी खाऊ घ्यायला गेली होती त्या दुकानातून तिला घेऊन कोण गेला आहे, त्या परिसरात लागलेला सीसीटीव्ही फुटेज समोर येईल. आरोपीचा सुगावा लागू शकतो असं सांगितलं. या प्रकरणात कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी पाच पथकं तयार करून या प्रकरणातील आरोपीचा शोध घेत आहेत. या मुलीचा काही महिन्यांपूर्वी विनयभंग करण्यात आला होता. याबाबत कोळसेवाडी पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र मुलीच्या हत्या प्रकरणी आधीची जी घटना घडली आहे त्या घटनेशी संबंधित व्यक्तीचा यामध्ये काही समावेश आहे का हे पोलीस तपासात समोर येणार आहे. मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आलाय. तिची हत्या कशी केली, तिच्यावर काही लैंगिक अत्याचार झाला आहे का हे पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर समोर येणार आहे.
हमारे इधर एक बच्चे का शव मिला है और उस शव को अभी पोस्टमार्टम के लिए लेके जाए गए हैं. तो मैं डी सी पी और ए सी पी से बात करके अंदर से आई हूँ कि जल्द जल्द से इस घटना का तपास करो और जो कुछ भी आरोपी इसमें शामिल रहेगा उनका हमको रिपोर्ट दे दो, ऐसा मैं अंदर अभी बोल के आई हूँ.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.